नमस्कार मित्रांनो, खबर Lite या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो खूपच साधा आहे, खूपच स्वस्त आहे, पण त्याचा परिणाम मात्र खूप मोठा आहे. मित्रांनो, सीझन कुठलाही असो, उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा, बर्फाचा योग्य वापर तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. आता हे ऐकल्यावर खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न येतो, एवढ्या थंडीमध्ये बर्फ, चेहऱ्याला त्रास होणार नाही का? पण मित्रांनो, योग्य पद्धतीने वापर केला तर बर्फ हा तुमच्या त्वचेसाठी एक नैसर्गिक थेरपी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बर्फ चेहऱ्यावर का फायदेशीर आहे, कोणते नैसर्गिक घटक मिसळायला पाहिजेत, कोणत्या त्वचेसाठी कोणता बर्फ वापरावा आणि सगळ्यात महत्त्वाचं, बर्फ वापरताना घ्यायची काळजी. म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बर्फ हा चेहऱ्यासाठी का फायदेशीर आहे? तर बर्फ चेहऱ्यावर लावल्यामुळे सगळ्यात आधी ब्लड सर्क्युलेशन सुधारतं. ब्लड सर्क्युलेशन सुधारलं की त्वचेला ऑक्सिजन आणि पोषण हे योग्य प्रमाणात मिळतं. त्यामुळे चेहऱ्यावरचा पफिनेस कमी होतो, सकाळची सूज उतरते, चेहरा हा अधिक फ्रेश दिसायला लागतो. पण फक्त साधा बर्फ वापरण्यापेक्षा जर त्यामध्ये काही नैसर्गिक घटक मिसळले तर त्वचेचा पोत, ग्लो आणि हेल्थ तिन्ही गोष्टी सुधारतात. पहिलं आहे गुलाब पाणी प्लस कोरफड बर्फ. सगळ्यात पहिला आणि सुरक्षित पर्याय गुलाब पाणी आणि कोरफड. गुलाब पाणी त्वचेला शांत करतं, तर कोरफड त्वचेला खोलवर हायड्रेट करतं. कसं बनवायचं? तर अर्धा कप गुलाब पाणी, 2 चमचे ताजं कोरफड जेल, हे दोन्ही मिसळून आईस ट्रेमध्ये गोठायचं आहे. त्यामुळे उन्हामुळे झालेली जळजळ कमी होते, त्वचा मऊ आणि ताजी होते. उन्हाळ्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. दुसरं, ग्रीन टी बर्फ. ग्रीन टी मध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरचा थकवा आणि डलनेस दूर करायला मदत करतात. यासाठी ग्रीन टी उकळून थंड करा आणि बर्फाचे क्यूब्स बनवा. त्यामुळे डोळ्याखालची सूज कमी होते, पफिनेस हा कमी होतो आणि थकलेला चेहरा हा पुन्हा फ्रेश दिसायला लागतो. तिसरा, बटाटा रस प्लस लिंबू. जर तुम्हाला सनटॅन, डाग किंवा अनइव्हन स्किन टोन हा प्रॉब्लेम असेल तर हा उपाय खूप प्रभावी आहे. बटाट्याचा रस काढा, त्यामध्ये थोडंसं लिंबू मिसळा, त्याला गोठवून बर्फ तयार करा. यामुळे सनटॅन हलका होतो, डाग कमी दिसायला लागतात आणि त्वचा अधिक स्वच्छ दिसते.
चौथं, काकडी प्लस पुदिना. तेलकट त्वचेसाठी हा एक जबरदस्त उपाय आहे. काकडी आणि पुदिना दोन्ही घटक थंड वर्गीय घटक आहेत, त्यामुळे अतिरिक्त तेलकटपणा कमी होतो, त्वचेला कूलिंग इफेक्ट येतो, चेहरा फ्रेश आणि टवटवीत दिसायला लागतो. पाचवा आहे दूध प्लस मध. हिवाळ्यामध्ये कोरडी त्वचा ही खूप मोठी समस्या असते. दुधामध्ये थोडंसं मध मिसळा, बर्फाचे क्यूब्स बनवा. यामुळे त्वचा ही मॉइश्चराईज होते, नैसर्गिक ग्लो येतो आणि ड्रायनेस हा कमी होतो. सहावं, केशर प्लस कच्चं दूध. केशर शतकानुशतक त्वचा उजळवण्यासाठी वापरलं जातं. कच्च्या दुधामध्ये 4 ते 5 केशर काड्या भिजवा. दूध पिवळसर झालं की त्याला गोठवून घ्यायचं. यामुळे पिगमेंटेशन कमी होतात, रॉयल ग्लो येतो आणि त्वचा उजळ दिसायला लागते. सातवं आहे टोमॅटो बर्फ. टोमॅटोमध्ये लायकोपेन जे नैसर्गिक क्लिन्झर आहे. यामुळे ओपन पोर्स कमी होतात, तेलकटपणा नियंत्रणात येतो आणि त्वचा थोडी उजळ दिसायला लागते. आता बर्फ वापरताना घ्यायची काळजी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बर्फ हा थेट त्वचेवर घासू नका. सुती कपड्यामध्ये गुंडाळून घ्या. 2 ते 3 मिनिटांपेक्षा जास्त लावायचा नाही. चेहरा स्वच्छ असायला हवा. मेकअप, धूळ असा चेहरा नको. त्यामुळे मित्रांनो, हे सगळे उपाय घरच्या घरी अगदी कमी खर्चात तयार होणारे आहेत. जर बर्फाचा योग्य वापर करून तुम्हाला नैसर्गिक ग्लो मिळत असेल तर त्यामध्ये वाईट हे काहीच नाही. हे उपाय करून पहा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा यापैकी तुम्ही कोणता उपाय करून पाहिलेला आहे किंवा आता सध्या करत आहात ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.